2 दिवसापूर्वी ज्यावेळेस एका पत्रकारांना देवेंद्र फडणवीस यांना असं विचारलं की अमित शहा महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी तुम्हाला असं सांगितलं आहे की ठाकरे आणि sharad pawar यांचे कार्यकर्ते फोडा, मात्र असं दिसतंय की तुमचेच नेते, भाजपचेच नेते हे तुमचा पक्ष सोडून जात आहेत आणि ठाकरे आणि sharad pawar यांच्या पक्षामध्ये जात आहेत आणि लवकरच harshvardhan patil हेही तुम्हाला सोडून जात आहेत, तुमचं यावर मत काय? त्यावेळेस अतिशय थाटामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की मी तुम्हाला सांगतो की harshvardhan patil हे कुठेही जाणार नाहीत, हे लिहून घ्या. आणि 2 दिवस होत नाही तोच harshvardhan patil हे पत्रकार परिषद घेतात आणि आपण भारतीय जनता पक्ष सोडत आहोत अशी घोषणा करतात. या माग पडद्यामाग नेमकं असं काय घडलं आहे की 2 दिवस होत नाहीत फडणवीस यांच्या वक्तव्याला की harshvardhan patil इतकं धाडस करतात. मात्र sharad pawar यांनी असे काय फासे टाकले की त्यांच्या एका झटक्यात त्यांनी जवळपास 4 जणांना गार केलं. यामध्ये पहिला नंबर लागतो तो अर्थातच देवेंद्र फडणवीस यांचा, कारण देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी एक अशी प्रतिमा निर्माण झाली आहे की त्यांचा एक होल्ड आहे, त्यांचा एक धाक आहे नेत्यांवर. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं याचा अर्थ harshvardhan patil भाजप सोडण्याचा धाडस करणार नाहीत. तरी देखील दुसऱ्या दिवशी harshvardhan patil पत्रकार परिषद घेऊन भाजप सोडण्याची घोषणा कशी काय करून टाकतात? कारण sharad pawar यांनी harshvardhan patil यांच्याकडे एक मेसेज पाठवला की आता आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळं 2 दिवसात तुमचा जो काही निर्णय असेल तो कळवा, अन्यथा आम्हाला इंदापूर विषयी एखाद्या उमेदवाराला गो अहेड म्हणजे तुम्ही तयारीला लागा असं सांगावं लागेल. त्यामुळं भेदरलेल्या harshvardhan patil यांनी आपला इंदापूरमध्ये निवडून येण्याचा चान्स जाऊ शकतो, त्यामुळं आता फडणवीस यांची वाट बघण्यात काही अर्थ नाही, जे होईल ते होईल म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेतली. हा खेळ रचून sharad pawar यांनी देवेंद्र फडणवीस यांना हा संदेश दिलाय, तुम्ही कितीही धाकात दबावात ठेवलं तरी तुमच्या नेत्यांना फोडायचं कसं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळे कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा तोंडघशी पडावं लागलंय. दुसरा हबाडा दिलाय अर्थातच अजितदादा पवार यांना. आता का अजितदादा पवार यांनी असं जाहीर करून टाकलं, 2 दिवसापूर्वी असं सांगितलं की मी बारामतीमधून विधानसभा लढवणार नाही आणि अशी चर्चाही सुरू झाली की खडकवासला, जामखेड किंवा इंदापूर या ठिकाणी ते उभे राहू शकतात. पण अजितदादा असंही म्हणाले की कुटुंबातील फाईट होऊ नये अशी माझी इच्छा. याचा अर्थ जामखेडमध्ये ते उभे राहू शकणार नाहीत, कारण त्या ठिकाणी कुटुंबातील रोहित पवार आहेत. त्यामुळं कुठंतरी खडकवासला हा भाजपकडे आहे, त्यामुळं इंदापूरमधून आपल्याला उभं राहता येऊ शकतं, हा प्लॅन अजितदादा यांचा होता. कारण जर harshvardhan patil फडणवीसच्या दबावामध्ये येऊन जर sharad pawar गटामध्ये गेले नाहीत तर sharad pawar गटाकडून कुठंतरी प्रवीण माने वगैरे हे जे आहेत नवीनच सोनाई वगैरे ग्रुपचे जे कोणी आहेत ते, तर हे तितके तुलबळे अजितदादा यांच्या पवार यांच्या तुलनेमध्ये तितकासा सक्षम उमेदवार sharad pawar यांच्या गटाकडे नाही याची कल्पना अजितदादा यांना होती.
त्यामुळं फडणवीस हर्षवर्धन पाटलांना जाऊ देणार नाही याच्यामध्ये स्वप्नामध्ये अजितदादा होते, मात्र घडलं भलतंच. harshvardhan patil यांनी तडकाफडकी निर्णय घेतला आणि त्यामुळं आता harshvardhan patil यांची वैयक्तिक ताकद, sharad pawar यांची ताकद याचा जर विचार केला तर लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीनंतर सर्वाधिक लीड जी भेटले तो विधानसभा सुद्धा इंदापूरच आहे. त्यामुळे ती लीड तोडणं आता शक्य होणार नाही आणि त्यामुळे sharad pawar यांची ताकद हर्षवर्धन पाटलांच्या मागे गेली आहे. त्यामुळे harshvardhan patil यांना हरवणं आता शक्य नाही. त्यामुळं अजितदादा यांच्या मनसुब्यावर देखील sharad pawar यांनी पाणी फिरवले आहे. तिसरा झटका बसलाय अर्थातच अजितदादा यांचे अतिशय खास आणि लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळे यांना पर्सनली पाडण्यासाठी सूत्र हलवणारे दत्ता भरणे. आपल्याला माहित असेल, मतदानाच्या एक दिवस आधी रोहित पवार यांनी दत्ता भरणे यांचा एक व्हिडिओ ट्विट केला होता. त्यामध्ये ते अतिशय घाणघाण शिव्या देत असतानाचा तो व्हिडिओ होता आणि त्यातच पुण्यातील काही बँका रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत उघड्या होत्या असाही व्हिडिओ आला होता. या सर्वामागे त्यावेळेस स्पष्टीकरण देता देता दत्ता भरणे यांचं नाकी नऊ आलं होतं आणि तेव्हापासून sharad pawar यांचा दत्ता भरणे यांच्यावर रोख होता. कारण वैयक्तिकरित्या सुप्रियाताई सुळे या पडल्याच पाहिजे यासाठी आटापिटा जर कोणी करत असेल तर ते अजितदादा यांचे खास म्हणवणारे दत्ता भरणे. आता दत्ता भरणे यांना देखील आपण विजयी होऊ का, तर बिलकुल नाही. त्यामुळं त्यांच्याविषयी काहीतरी केलं असतं, त्यांनी निर्णय इतक्या लवकर घ्यायला नको होता अशी नरमाईची भाषा सुरू केली, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे आता विजय सोपा नाही. आणि चौथा झटका sharad pawar यांनी दिला तो आपला मित्रपक्ष म्हणवणाऱ्या काँग्रेसला. आता तुम्ही म्हणाल काँग्रेसचा याच्यामध्ये काय संबंध येतो? संबंध आहे. सुरुवातीला ज्यावेळेस harshvardhan patil हे sharad pawar यांच्या गटामध्ये येणार अशी चर्चा सुरू झाली त्यावेळेस असं म्हटलं जातं की काँग्रेसने sharad pawar गटाकडे मेसेज पाठवला आणि त्यांनी जाहीर नाराजी बोलून दाखवली की harshvardhan patil यांना काँग्रेसने भरपूर दिलं होतं तरी देखील त्यांनी काँग्रेसशी गद्दारी केलेली आहे आणि त्यामुळं अशा काँग्रेस विरोधी कारवाया करणाऱ्या माणसाला sharad pawar गटाने घेऊ नये असा रोख काँग्रेसचा होता. मात्र काँग्रेसचा विरोध सुद्धा sharad pawar यांनी फाट्यावर मारला आणि harshvardhan patil हे जवळपास आता विधानसभेचे उमेदवार असणार आहेत. त्यामुळं एकाच झटक्यात sharad pawar यांनी काँग्रेस असेल, दत्ता भरणे, अजितदादा आणि स्पेशली देवेंद्र फडणवीस यांना जबर झटका दिला. मित्रांनो, या विश्लेषणाशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.